फक्त सातशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये या ठिकाणी कुठलं कलेक्शन, सिल्क साडीचं कलेक्शन मी तुम्हाला देणार आहे आणि खूपच सुंदर, म्हणजे की आपली संस्कृती आहे मंडळी. सिल्क साडी म्हटली की त्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आणि वेगवेगळे प्रकार तुम्हाला बाहेर बघायला मिळतात, पण इथे जे कलेक्शन आहे ना एकदम युनिक आणि वेगळे कलेक्शन देतात का हे लोक, त्यासाठीच मी आज आलेली आहे अजमेरा फॅशनला. तर चला सिल्क साड्यांमध्ये खूप धमाकेदार आणि सणानिमित्त कलेक्शन मी घेऊन आली आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. आजचं कलेक्शन जे असणार आहे खूप धमाकेदार, म्हणजे की तुम्ही आरामात दोन ते तीन दिवसात तुमचं सेल आउट, म्हणजे की ते प्रॉडक्ट संपणार आहे. एवढं स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये सिल्क साड्या देणार आहे मी, म्हणजे की मीच नाही अजमेरा फॅशन देणार आहे. चला तर रॅन्डमली आपण एक एक कलेक्शन बघणार आहोत. हे बघू शकता सॉफ्ट सिल्क टसर सिल्क मध्ये जे कलेक्शन जबरदस्त आहे मंडळी, तुम्ही ऑनलाईन सुद्धा सेल करू शकता, तुमच्यासाठी फायदेदायक आहे. वेबसाईट आरामात आपली तयार करा, त्यावर तुम्ही मीशो, अमेझॉन, फ्लिपकार्ट या वेबसाईटवर सेल करायला काहीच प्रॉब्लेम नाही, कारण आजचं जनरेशन असं आहे ना, मोबाईल म्हणजे एक शरीराचं एक अंग झालेलं आहे, म्हणजे ते मोबाईल शिवाय त्यांना राहणं शक्य नाहीये. मग लोक काय करतात, स्क्रोल करत असतात दिवसभर, रील्स बघत असतात. मग रील्स बघण्यासाठी जर त्यांच्या समोर जर अशी साडी आली तर किती छान होईल ना, लगेच तुमचं ऑर्डर कन्फर्म होईल. चला अजून एक दुसरं कलेक्शन आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता ऑर्गेन्झा सिल्क मध्ये खूप सुंदर सिल्क, म्हणजे की याच्यामध्ये तुम्हाला ऑर्गेन्झा सिल्कचं मटेरियल मिळणार आहे आणि एकदम छान सुंदर मटेरियल आहे याचं पण तुम्ही चेक करू शकता किती छान यावर डिझाईन्स बनवलेली आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला सेल्स पर्सन दिलं जातं बरं का. सेल्स पर्सन दिल्यानंतर तुम्ही त्यांच्यासोबत सर्व गोष्टी शेअर करा की तुमच्या एरियामध्ये काय चालणार आहे किंवा काय नाही चालणार. आणि पण इथे आल्यानंतर तुम्हाला विकण्यासाठी हवं असेल ना, ज्यांना विकायचे आहे किंवा त्यांचं दुकान आहे त्यांच्यासाठीच अजमेरा फॅशन कलेक्शन देत असतं. म्हणजे कुठलंही कलेक्शन असेल, साड्या असतील, कुर्त्या असतील, लेहंगा असेल, किड्सवेअर असेल, मेन्सवेअर आणि त्यातले त्यात आता बेडशीट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळत असतं. चला अजून एक कलेक्शन आहे जे डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे, ऑर्गेन्झा मटेरियल मध्ये किती सुंदर आणि युनिक डिझाईन्स यावर बनवलेली आहे. बघा काही गोष्टी अशा असतात की व्यवसायात बऱ्याच गोष्टी लक्षात ठेवणं एकदम, म्हणजे आपण म्हणतो ना व्यवसायात ह्याच प्रॉपर गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. का की कुठलाही व्यापारी आला, कुठलाही कस्टमर आला तर तुम्ही कस्टमरला कॉन्फिडन्सली सांगू शकता की हा हे आमच्याकडे प्रॉडक्ट, तुम्हाला कुठलं प्रॉडक्ट हवंय आणि त्यातले त्यात आम्ही स्वस्त सुद्धा देत असतो, असं तुम्ही कस्टमरला आरामात सांगू शकता. त्यातले त्यात अजून एक कलर कॉम्बिनेशन तुम्ही चेक करू शकता, पॅरेट ग्रीन कलरचा खूप सुंदर आहे म्हणजे तुम्ही बघा यावर तुम्हाला कॉम्बिनेशन दाखवते मी. कॉन्ट्रास्ट मध्ये पदर आणि कॉन्ट्रास्ट मध्ये बॉर्डर खूप ऑसम, म्हणजे की ह्या ज्या कलेक्शन आहे ना, मी सांगते ना, महिला तुमचं डोकं न खाता, जास्त डोकं नाही खाणार, ती म्हणेल की अरे मॅडम पॅक करून द्या, इतकं सुंदर कलेक्शन आहे हे. पण या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला कलेक्शन इतके युनिक आणि वेगळे मिळतात, म्हणून माझं मन अजमेरा फॅशन मध्ये लागलेलं आहे. म्हणून मी रोज ठरवते की आज जायचं उद्या जायचं, म्हणजे मी रोजच येते अजमेरा फॅशनला आणि असे नवीन कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येते. पुढचं अजून एक कलेक्शन आहे पैठणीमध्ये, ग्रीन आणि येलो कॉम्बिनेशन मध्ये ही तुम्हाला पैठणी या ठिकाणी खूप सुंदर. आता ह्याच पैठण्या तुम्ही पंधराशे, अठराशे, दोन हजारापर्यंत घेता, पण नाही हो, अजमेरा फॅशन खूपच स्वस्त तुम्हाला कलेक्शन देतं. तुम्ही म्हणाल मॅडम अर्धा व्हिडिओ झाला प्राइस नाही सांगत आहे. प्राइस माहिती करायची असेल मी स्क्रीनवर नंबर देते ना, त्यांच्याशी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं, पूर्ण डिटेल्स ते लोक तुम्हाला सांगणार आहे. कलेक्शन भरपूर आहे, व्हरायटीज भरपूर आहे, पण एका व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाही होत. आता हे पण कलेक्शन चेक करा, हे बघू शकता, म्हणजे कलेक्शन एवढे सुंदर आहे, क्वालिटी एवढी बेस्ट आहे. स्वस्त मिळत असेल तर नक्कीच यायला काय हरकत आहे, नक्कीच एकदा व्हिजिट करा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.